Hello friends, welcome to Sarika's recipe. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत मेथीच्या सुकी भाजीची रेसिपीचा व्हिडिओ शेअर करणार आहेत. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी मी इथे एक गड्डी मेथीची भाजी निवडून घेतली आहे आणि तिला मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मेथीचे पानं आणि जे शेंडे असतात ते आपल्याला सेपरेट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी मूग डाळ घेतली आहे दोन छोटे चमचे, त्याला वीस ते पंचवीस मिनिट मी पाण्यात भिजवून घेतली होती. तर त्यानंतर आठ ते दहा हिरव्या मिरच्या बारीक तुकडे करून घेतलेले, लसूण बारीक तुकडे करून घेतलेले, मोठा कांदा आणि टोमॅटो. तर त्यानंतर आता आपण कढई गॅसवरती गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतलं आहे. आता तेल गरम झाली की यामध्ये आपल्याला लसूण घालून घ्यायचं आहे गरम तेलामध्ये. लसूण छान असा कडकडला की छान अशी त्याला तेलामध्ये फोडणी बसली की लगेच त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. लसूण मिरची तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतली तरी चालेल, ऑप्शनल आहे, तुम्हाला कट करून घालायची असेल तर तुम्ही इथे तशी घालू शकता, ठेचून किंवा कट करून. यानंतर छान असं लसूण आणि मिरची आपली परतली गेली. त्यानंतर आता आपण यामध्ये कांदा ॲड केला आहे. कांद्याला देखील व्यवस्थित या तेलावरती आपल्याला परतून घ्यायचं. पाच ते सहा मिनिट लागतात हा कांदा आपल्याला परतण्यासाठी. तर चार ते पाच मिनिट झालेले आहे. तर कांदा बघा छान असा परतून झाला आहे. आता यामध्ये आपण जी भिजवून घेतलेली डाळ होती मूग डाळ, ती ॲड करायची आपल्याला. तर गॅसची फ्लेम आपण लो करणार आहोत आणि भिजवलेली मूग डाळ यामध्ये पूर्ण घालून घेणार आहोत. तर डाळीला देखील आपल्याला एक दोन ते तीन मिनिट व्यवस्थित असं तेलावरती परतायचं आहे. त्यानंतर यामध्ये आता बारीक चिरून घेतलेला टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटोला देखील एक ते दोन मिनिट यामध्ये व्यवस्थित असं परतायचं. टोमॅटो यामध्ये थोडासा मऊसर होईल एवढं याला परतून घ्यायचं या फोडणीमध्ये. फोडणी छान अशी परतून झालेली आहे. तर यामध्ये आता आपल्याला निवडून स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी ॲड करायची. तर हळूहळू आपल्याला हलक्या हाताने भाजी आपल्याला यामध्ये टाकायची आहे. भाजीला फार असं दाबून दाबून यामध्ये असं नाही टाकायचं, अलगद हलक्या हाताने टाकायचं आहे. त्याने भाजी अशी कडसर लागते, कडवट होते, म्हणून हलक्या हातानेच आपल्याला भाजी घालून घ्यायची. यामध्ये सर्व भाजी यामध्ये आपण घातली. आता याला आपण पाच मिनिटासाठी असं कव्हर करून ठेवणार आहोत, झाकण लावून ठेवणार आहोत. तर पाच मिनिट झालेले आहे. तर बघा भाजीची क्वांटिटी आपली खूप सारी होती आणि भाजीची क्वांटिटी आता कमी झालेली आहे. भाजीला आता हलक्या हाताने व्यवस्थित असं मिक्स करायचं.
या भाजीमध्ये तुम्ही मूग डाळीच्या ऐवजी तुम्ही शेंगदाण्याचं कूट देखील घालू शकता. ऑप्शनल आहे तुम्हाला डाळ घालायची किंवा शेंगदाण्याचं कूट, तुमच्या चॉईसवरती डिपेंड असतं. जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही इथे घालू शकता यामध्ये. तर आता आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. तर बघा, भाजीचा अंदाजानेच आपल्याला मीठ यामध्ये ॲड करायचं आहे. भाजी शिजून खूप कमी होते, तर त्यानुसारच तुम्हाला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. भाजी मिक्स करून झालेली आहे. तर पाच मिनिटासाठी झाकण लावून पुन्हा शिजायला ठेवणार आहोत. तर पाच मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता भाजी आपली बऱ्यापैकी अशी कढईच्या तळाला जाऊन बसली आहे. म्हणजेच पन्नास टक्के आपली भाजी शिजला गेलेली आहे. तर अजून आपण ह्याला पुन्हा पाच ते सहा मिनिट शिजवून घेणार आहोत, थोडंसं झाकण लावून. टोटल भाजी शिजण्यासाठी पंधरा ते वीस मिनिट लागतातच. तर पंधरा ते वीस मिनिट झालेले आहे. तर आपली भाजी बघा तयार झालेली आहे. पूर्णपणे भाजी सुकी झालेली आहे, त्यात पाण्याचा अंश थोडा देखील राहिला नाही आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील या पद्धतीने ही रेसिपी बनवून बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझा हा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद. तर फ्रेंड्स, भेटूयात असेच एक नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.